नमस्कार. हवामान विभागानं सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर पावसाची शक्यता दिली आहे. पुणे वेधशाळेचा हा पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं दिली आहे. मुंबईतल्या वातावरणात बदल होण्याची शक्यताही वर्तवली जाते. राज्यात पुढील दोन दिवस विदर्भासह मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. पावसाचा अंदाज सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जाते. तसेच मुंबईमध्ये हवामानात होणारे बदल आणि वाढणारं प्रदूषण हे हंगामी असून पुढील काही दिवस मुंबईत संध्याकाळी आणि सकाळी प्रदूषण असण्याची शक्यता पुणे वेधशाळेचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी व्यक्त केली. सत्तावीस तारखेला नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जाते. तरी पावसासंदर्भातील नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला भेट देत रहा. धन्यवाद.